कधीकधी असं वाटतं का की आतल्या आत काहीतरी चुकतंय, एक अस्वस्थता, जणू काहीतरी सतत जळत राहतं? तर आज आपण याच आंतरिक आगीच्या पलीकडे पाहणार आहोत आणि एका खऱ्या, शांत, परिपूर्ण जीवनाचा मार्ग शोधणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया एका थेट आणि प्रामाणिक प्रश्नाने. कदाचित हा प्रश्न थोडासा अस्वस्थ करेल, पण तो महत्वाचा आहे. स्वतःला विचारा, खरंच आपण जगतोय की फक्त आतून जळतोय? याच एका प्रश्नावर आपलं आजचं सगळं विश्लेषण आधारलेलं आहे. आता हा प्रश्न धोकादायक का वाटतो? कारण तो आपल्याला थेट आपल्या आत दडलेल्या एका मोठ्या संघर्षासमोर उभं करतो. आपल्यापैकी खूप जण खरं तर हा संघर्ष नकळतपणे रोज अनुभवत असतात, पण या धावपळीच्या आयुष्यात नाही का, तिकडे लक्ष द्यायला वेळच कुठे मिळतो? गंमत अशी आहे की आपल्या प्रत्येकाच्या आत अगदी मुळातच आनंद आणि शांतीचा एक प्रचंड मोठा सागर दडलेला असतो. म्हणजे बघा, जन्मतःच आपण सगळे या आनंदाचे वारसदार आहोत, जणू काही आनंदाचे राजकुमार. पण मग होतं काय, बरोबर? ही जी आपली अमर्याद क्षमता आहे ना, ती अजून हवं, अजून काहीतरी पाहिजे या कधीही न संपणाऱ्या इच्छेखाली, लालसेखाली पूर्णपणे दबून जाते. आणि आपल्याला कळतही नाही की कधी आपण आपल्याच इच्छांचे गुलाम बनून जातो. हा फरक नीट बघा. एका बाजूला आहे आपलं मूळ स्वरूप, आनंदाचा राजकुमार, जिथे शांती आहे, समाधान आहे, आणि दुसऱ्या बाजूला आपली आजची अवस्था, इच्छांचा गुलाम, जिथे आपण सतत एका आगीत होरपळत असतो. ही जी दरी आहे ना दोन्हींमध्ये, हा जो फरक आहे, तेच आपल्या सगळ्या दुःखाचा मूळ कारण आहे. बरं, मग या आतल्या आगीवर आपण उपाय तरी काय करतो? आणि गंमत माहितीये काय? आपण जे उपाय करतो ना, तेच या आगीला आणखी भडकवतात. कसं? चला पाहूया. जेव्हा आतून ही जळजळ जाणवायला लागते, तेव्हा आपली पहिली अगदी नैसर्गिक प्रतिक्रिया काय असते? काय करतो आपण ही आग विझवण्यासाठी? विचार करा जरा. आणि इथेच इथेच आपली सगळ्यात मोठी चूक होते. आपल्याला काय वाटतं की इच्छांच्या या धगधगत्या आगीत यशाचं लाकूड टाकूया, पैशाचं तूप ओतूया, म्हणजे ती शांत होईल. पण होतं काय? परिणाम अगदी उलटा होतो. आग विझणं तर दूरच, ती आणखीनच रौद्ररूप धारण करते. हे तर विज्ञानाचं साधं सोपं तत्व आहे नाही का, की आगीत इंधन टाकलं की ती भडकणारच. आणि हेच तत्व अगदी तंतोतंत आपल्या मनालाही लागू होतं. बाहेरचं यश असेल, पैसा असेल, प्रसिद्धी, हे सगळं त्या आगीसाठी इंधनाचं काम करतं. ते तिला कधीही विझवू शकत नाही. आणि खरा मुद्दा हाच आहे. समस्या ही नाहीये की आपण अपूर्ण आहोत, अजिबात नाही. खरी समस्या आहे तो भ्रम.
की बाहेरची कोणती तरी गोष्ट, मग ते एखादं पद असो, एखादी वस्तू असो किंवा एखादी व्यक्ती, ती आपल्याला पूर्ण करेल. हीच हीच ती मूळ चूक आहे. तर मग खरा उपाय आहे तरी काय? चला आता एका महान ऋषींच्या कालातीत ज्ञानाकडे वळूया. हे ज्ञान या समस्येवर अगदी अचूक प्रकाश टाकतं. हे ज्ञान आपल्याला मिळतंय अखंड ज्योती मासिकाच्या मे एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या अंकातून. यामध्ये युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांनी काही अशी सत्य मांडली आहेत जी आजही इतक्या वर्षानंतरही तशीच्या तशी लागू पडतात. त्यांचे शब्द बघा, थेट काळजाला भिडतात. ते म्हणतात, चिंता आणि असंतोष ही अशी चिता आहे जी मृताला नाही तर जिवंत व्यक्तीला जाळते. म्हणजे विचार करा, आपण रोजच्या धावपळीत जिवंत असूनही स्वतःला आतून जाळत असतो. आणि मग ते एक असा प्रश्न विचारतात जो खरं तर आपण सगळ्यांनीच स्वतःला विचारायला हवा. ते म्हणतात, जे आपल्याकडे नाही त्या गोष्टींसाठी जळत राहणे आणि जे आपल्याकडे आहे त्याचा आनंद न घेणे, यात शहाणपण आहे का? आणि पुन्हा ते त्याच आगीच्या रूपकावर येतात. ते म्हणतात, तृष्णा म्हणजे लालसा ही अशी आग आहे जी इंधन टाकल्याने कधीच विझत नाही, ती फक्त वाढत जाते. हे तर खरं आहे नाही का? एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी त्यापेक्षा मोठी इच्छा तयार असते. हा अनुभव आपल्या सगळ्यांचाच आहे. आणि मग शेवटी ते खरा उपाय सांगतात. यावरचा इलाज प्राप्ती नाही, म्हणजे आणखीन मिळवणं हा नाहीये, तर तो आहे समज, म्हणजे योग्य दृष्टिकोन ठेवणं. खरा उपाय बाहेर वस्तू मिळवण्यात नाहीये, तर आपल्या आत आपली समज बदलण्यात आहे. पण हे समज म्हणजे नक्की काय? हीच आहे समाधानाची कला. चला, आपल्या विश्लेषणाच्या या शेवटच्या टप्प्यात याचा खरा अर्थ काय आहे ते समजून घेऊया. बघा, समाधान म्हणजे आळशी होऊन एका जागी थांबणं असं अजिबात नाही. समाधान म्हणजे न जळता धावणे. याचा अर्थ काय की प्रगती नक्की करा, ध्येय जरूर ठेवा, पण लोभाच्या त्या विनाशकारी आगीत स्वतःला न जाळता. ही एक सक्रिय आणि तरीही शांततापूर्ण जीवनशैली आहे. हे चित्र आपल्याला दोन मार्ग अगदी स्पष्टपणे दाखवतं. एकीकडे आहे लोभाची आग, जी फक्त जाळते, नष्ट करते आणि कधीच कधीच शांत होत नाही. आणि दुसरीकडे आहे समाधानाचं शांत पाणी, जे तृप्त करतं, परिपूर्ण करतं आणि नेहमीच पुरेसं वाटतं. निवड शेवटी आपली आहे. तर मग या सगळ्या विश्लेषणाचं सार काय? काय घेऊन जायचंय आपल्याला यातून? ते एका शक्तिशाली अंतिम संदेशामध्ये सामावलेलं आहे. आणि तो विचार हा आहे जो आपण सगळ्यांनी सोबत घेऊन जायला हवा, एक निश्चय की मी इथे जगण्यासाठी आलो आहे, जळण्यासाठी नाही. कारण जीवनाचा खरा उद्देश आनंदात जगणं आहे, इच्छांच्या कधीही न संपणाऱ्या आगीत जळणं नाही.